नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण एक समोर सुंदर फुलाचं पावसाळी झाड बघत आहात. पावसाळ्यातच काही महिने असणारं हे ढाल तेरड्याचं झाड आहे. impatiens pulcherrima असं याचं बोटॅनिकल नाव आहे. जेवढे जेवढे इम्पेशन्स आहेत त्या सर्वांना कॉमनली तेरडाच असं म्हटलं जातं. काही पिवळ्या रंगाचे असतात, काही लहान गुलाब, जास्तीत जास्त गुलाबी रंगाचे आहेत, पण एक जात पिवळी देखील आहे. तर औषधीदृष्ट्या या झाडावरती फारसं संशोधन झालेलं नाही, पण इम्पेशन्सच्या जेवढ्या स्पेसीज आहेत त्या मात्र निश्चितपणे औषधी आहेत. खास करून सध्या केस गळतीचं प्रमाण फार वाढलेलं आहे. केसामध्ये कोंडा होणे, स्प्लिट केस येणे अशा सर्व समस्यांसाठी आपल्याला इम्पेशन्स उपयोगाला येऊ शकतो. याचं पूर्ण पंचांग खोबरेल तेलामध्ये सिद्ध केलं जातं आणि त्याचं तेल वापरलं जातं. यामध्ये खास करून ज्यांना ज्यांना लवकर केस गळती सुरू झाली अशा लोकांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. माझ्यासारख्या टाकल्यांना याचा फायदा नाही, कारण काही हिरिडिटरी गोष्टी असतात, त्या समजून घेणं ही गरजेची गोष्ट आहे. तर याचा दुसरा एक महत्त्वाचा उपयोग तो म्हणजे त्याच्या बिया. याच्या बिया ज्या असतात याचं जर आपण फळ बघितलं तर ते असं बस्ट होऊन बाहेर येत असतं. त्याला जरा जरी टच झाला तरी ते फळ फुटतं आणि बिया उडून जातात. त्यामुळे बिया गोळा करण्यापूर्वी काळजीपूर्वक गोळा कराव्या लागतील, कारण त्या सहजपणे आपल्याला मिळत नाहीत. या बिया कलेक्ट करून ठेवा आणि त्या बियांचा कल्क तो तुम्ही पोटामध्ये जर घेतला, लक्षात घ्या, तर आपल्याला जंताचा त्रास कमी होतो. असं हे अत्यंत गुणकारी झाड आहे. सर्व प्रकारचे इम्पेशन्स निश्चितपणे औषधी आहेत, पण ह्या झाडाविषयी तसं फारसं संशोधन अजून झालेलं नाही. तर निसर्गाचा एक अत्यंत सुंदर ठेवा म्हणून याच्याकडे बघूया, निसर्ग जपूया आणि आपण सुरक्षित राहूया. धन्यवाद.